ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पेठपाडा गाव, सेक्टर 33 खारघर येथून 9 बांगलादेशींना दहशतवाद विरोधी पथक नवी मुंबई यांनी ताब्यात घेतले. त्यांच्या विरोधात खारघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. 27 डिसेंबर रोजी दहशतवाद विरोधी पथक नवी मुंबई यांना सेक्टर 33 खारघर पेठपाडा गाव या ठिकाणी बांगलादेशी नागरिक बेकायदेशीर वास्तव्य करत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलीस त्या ठिकाणी रवाना झाले. यावेळी इसानूर उल्लाद्दीन शेख, त्याची पत्नी सबीना इसानूर शेख, त्याचा 1.5 वर्षांचा मुलगा मिराज एपिउल्ला मुल्ला, त्याची पत्नी सबिहा मिराज मुल्ला तसेच त्यांचा 2.5 वर्षाचा मुलगा मोहम्मद हफीजूर मंजूर सिकदर, त्याची पत्नी खातिजा मोहम्मद हफीजूर सिकदर, तिची 2 वर्षाची मुलगी तसेच त्याची सासू राजिया असादुल मुल्ला, उबेदुल्ला हबी शेख, त्याची पत्नी मोईना उबेदुल्ला शेख, त्यांची 6 वर्षीय आणि 4 वर्षीय मुले यांच्याकडे भारतीय कागदपत्रांची मागणी केली. त्यांच्याकडे कोणतीही कागदपत्रे मिळून आले नाहीत. तसेच ते सातकिरा बॉर्डर येथील गस्ती पथकाची नजर चुकवून 2020मध्ये भारतात आले असल्याचे त्यांनी सांगितले. पनवेल, नवी मुंबई परिसरात मोठ्या प्रमाणात बांगलादेशी नागरिक बेकायदेशीर वास्तव्य करत आहेत. त्यांना भाड्याने रूम देणाऱ्यांवरती कारवाई करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे.